नमस्कार, मी अंबुजा प्रकल्पग्रस्त बोलतोय. मागील 20 वर्षाचा हा मुद्दा माननीय पप्पूभाऊ देशमुख यांनी 1.5 वर्षापूर्वी हातात घेऊन 47 दिवस आंदोलन करून 60 किलोमीटर पैदल यात्रा, चौकशी समिती नेमली. चौकशी समितीसमोर आम्ही कंपनीचे स्पष्ट, कंपनीने नोकऱ्या प्रकल्पग्रस्तांना दिल्या नाही स्पष्ट केले. कलेक्टर साहेबांकडे बैठका झाल्या. बैठकामध्ये कलेक्टर साहेबांना सुद्धा मानलं की प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य नोकरी दिले नाही. त्यामुळे प्रकल्पग्रस्त साहेबांनी, सॉरी, कलेक्टर साहेबांनी प्रस्ताव हा महसूल विभाग मंत्रालयात पाठवला आणि मागच्या महिन्यात माननीय तहसीलदार साहेब, कोरपणातील तहसीलदार साहेब यांच्या मार्गदर्शनात कंपनी मॅनेजमेंट आणि प्रकल्पग्रस्त कंपनीमध्ये बैठक झाली. बैठक सकारात्मक झाली. कंपनी मान्य झाली की प्रकल्पग्रस्तांना आम्ही एज्युकेशननुसार आणि कंपनीसोबत करार, प्रकल्पग्रस्तांचा करार करू. हा 20 वर्षपूर्वीचा मुद्दा 1.5 वर्षात माननीय पप्पूभाऊ देशमुख यांनी संघर्ष करून एक अंतिम टप्प्याच्या निकालावर आणलेला आहे. परंतु आज काही राजकीय नेते, भारतीय मजदूर संघ हे अंतिम टप्प्यावर हा निकाल माननीय पप्पूभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनात येत असताना येणाऱ्या 8 सप्टेंबरला धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर मी धरणे आंदोलन करण्यात येत आहे, हे फक्त श्रेय घेण्याचा एक षडयंत्र आहे भारतीय मजदूर संघ यांचे. मी माननीय आमदार व भारतीय मजदूर संघ यांना विनंती करतो की येणाऱ्या 8 सप्टेंबरचा आपल्या धरणे आंदोलन कार्यक्रम रद्द करण्यात यावे, अन्यथा आम्ही याच्या राजकीय पद्धतीने उत्तर देऊ.